शेंद्रा एमआयडीसी सर्कलमध्ये अवैध धंदे वाढले असून या अवैध धंदे करणाऱ्यांविरोधात कारवाई करावी, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा वंचित बहुजन युवा आघाडीच्या वतीने देण्यात आला आहे.
मी अक्षय मच्छिंद्र देहाडे, वंचित बहुजन युवा आघाडी तालुका अध्यक्ष, औरंगाबाद पूर्व
बड्डे बी आला.
ग्रामीण सर्कलमध्ये चिकलठाणा व करमाड पोलीस हद्दीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात शेंद्रा एम I D C येथे चक्री, दारू, गांजा व ऑनलाईन जुगार हा खुलेआम चालू आहे आणि त्यांना पोलीस प्रशासनाचा आशीर्वाद आहे.
गोव्याला आम्ही तुम्हाला माहिती इतका मार खाऊ घातले गोव्यामध्ये. मी गेलो भाऊ गोव्यामध्ये.
आम्ही आठ तारखेला पत्र दिलं होतं अध्यक्ष साहेबांना, पोलीस प्रशासनाला, त्याच्यावर अद्यापही काही कारवाई झाली नाही, कशाही प्रकारची त्याच्यावर कारवाई करण्यात आली नाही. म्हणून आज आम्ही स्मरणपत्र म्हणून वंचित बहुजन आघाडीतर्फे दिलेलं आहे. तरी याच्यावरती काही कारवाई झाली नाही तर आम्ही खूप मोठं आंदोलन हे शेंद्रा एम I D C येथे करणार आहोत वंचित बहुजन आघाडीतर्फे. याची दक्षता पोलीस प्रशासनाने घ्यावी.